आपली सर्व कामं बाजूला ठेवून आपल्याला जी आतुरता असते गणेशोत्सवाची, त्यासाठी या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्याच लागतात.
दुकानदारांना वाटतं की आम्ही त्यांच्याकडून काही खंडणी घेतो का काय, त्यांना वर्गणी न देता सुद्धा आपण त्यांची मदत करतो.
मदतीला धावतोय. गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणजे काय फक्त उडण टप्पू किंवा टपोर नाही.
हट्ट केल्याने विषय दहा दिवसाचा असतो, पण वर्षभर आपल्याला त्यांना सांभाळावं लागतं.
नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, गणरायांचं आगमन अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेलं आहे आणि सर्वच गणेश मंडळ जे आहेत ते गणेशोत्सवाच्या तयारीला लागलेले आहेत. अगदी वर्गणी मागण्यापासून ते देखावा सादर करण्यापर्यंत मंडपाची सगळी कामं सुरू झालेली आहेत. अशातच मी आता खरं तर पुण्यातल्या मध्यवर्ती भागांमध्ये आहे आणि मी फिरत असताना मला असं जाणवलं की वर्गणी मागण्यासाठी कार्यकर्ते सुद्धा आता बाहेर पडलेले आहेत. आपल्यासोबत वर्गणी मागणारे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी आज संवाद करणार आहोत. खरं तर एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता नेमका कसा असतो, त्याच्या मनामध्ये गणपती उत्सवाची चाहूल लागल्यानंतर त्याच्या मनात नेमकं काय येतं हे खरं तर जाणून घ्यायचा आपला आजचा प्रयत्न असणार आहे. म- मित्र, काय सांगशील, तू कुठल्या मंडळाचा कार्यकर्ता आहेस आणि कधीपासून गणेश उत्सवाच्या या काळामध्ये तू वर्गणी मागायला बाहेर पडतो?
अ, मी चेतन जाधव, जय महाराष्ट्र तरुण मंडळाचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत.
बर.
अ, गणपती मंडळात आम्ही जवळपास एक तसं तर लहानपणापासूनच, पण प्रत्यक्षात पंधरा वर्ष झाले आम्ही अ, वर मंडळाचं सगळे कामं करतोय. वर्गणी मागण्यापासून विसर्जनापर्यंत हा कालावधी जरी दहा दिवसाचा वाटत असला तरी प्रत्यक्षात त्याची पूर्वतयारी तीन महिन्या आधीपासून चालू झालेली असते.
बर. काय असतं बरं गणपती मंडळाच्या मनात, म्हणजे कार्यकर्त्याच्या मनात नेमक्या काय भावना असतात, किती उत्साह असतो?
उत्साह प्रचंड असतो. कार्यकर्त्याच्या मनात भावना असते की आपलं मंडळ किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना आपण जे करतोय, जे Ganeshotsav साजरा करतोय, तर त्याबद्दल समाधान वाटलं पाहिजे, ही भावना असते. आणि आपल्याला एक आनंद असतो, दहा दिवसांचा तो सोहळा असतो, तर तो आनंदात पार पाडावा अशी प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते.
पण याला काम करून, म्हणजे तुम्ही व्यवसाय पण करत असाल, काम करत असाल, याला काम वगैरे करून वेळ द्यावा लागतो, याला वेळ फार महत्वाचा आहे. वेळ कसं मॅनेज करता?
तर आपले कामं वगैरे मॅनेज करून या गोष्टीसाठी वेळ काढावाच लागतो, कारण का तीन महिन्यापासून आपण आधी तयारी चालू करतो या सगळ्या गोष्टीची आणि आपली सर्व कामं बाजूला ठेवून आपल्याला जी आतुरता असते गणेशोत्सवाची, त्यासाठी या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्याच लागतात.
आणि प्रसंगी जॉब जायची वेळ आली तर?
काय स्वतःचंच काम असल्यामुळे जॉबची तर भीती नाही, पण बरेच असे पोरं आहेत की जे जॉब करून थोडाफार वेळ काढून मंडळासाठी वेळ देतात, त्यांच्यामुळे हा उत्सव पार पडतो आमचा.
आता तुम्ही वर्गणीसाठी बाहेर पडला होतात, खरं तर आपण पाहतो की जशी लोकांचे चेहरा असतात तशी त्यांची वृत्ती वेगवेगळी असते, त्यामुळे वेगवेगळे अनुभव तुम्हाला मिळत असतील. एखादा वाईट अनुभव, कारण की आम्ही पाहतो की वर्गणी मागणाऱ्या तरुणाला किंवा काय या समाज कशा पद्धतीने लेखतो आपल्याला माहिती.
वाईट वाईट अनुभव म्हणजे कसं आहे, दुकानदारांना वाटतं की आम्ही त्यांच्याकडून काही खंडणी घेतो का काय, असं काय काय दुकानदारांचे पण आम्ही आमच्याकडं अ, किस्से आहेत, तक्रार पण आहेत.
हा, तक्रारी. हा,
पण आता काय आम्ही त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आम्हाला फक्त सण आमचा मोठा चांगला व्हावा एवढीच आमची एवढीच अपेक्षा असते.
यापेक्षा
हा.
आणि जे काय आम्ही करतो म्हणजे सगळं बाजारपेठ आम्हाला त्यांचा खूप मदत होत असते. अजून बाकी आमचे कार्यकर्ते आहेत सगळे सगळे कार्यकर्ते आमचे,
नक्कीच. मी असं ऐकलंय की गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांवरती खंडणीचे गुन्हे दाखल होतात.
हो, मग गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल होतात. आता बऱ्याच वर्षांपासून अगदी अकरा रुपयांचे पण पावते. आता आत्ताच्या काळात जर बघायला गेलं तर अकरा रुपयात हार पण नाही आहेत. आम्ही रिक्वेस्ट करतो, आप-, आमच्या पद्धतीने विनवण्या करतो की वर्गणी वाढवून द्या, तर बरेच जण व्यापारी त्याला सहकार्य करतात. जे नाही करत ते जरा थोडे आरेरावी. आता कायद्याचं पण थोडं आम्ही पण ते भान राखतो की कुणाला जबरदस्ती नाही करत, स्वखुशीने जो वर्गणी वाढवल ते त्यासाठी प्रयत्न करतो. पण असे पण काही व्यापारी असतात की जे काही, अ, खंडणी वगैरेच्या धमक्या वगैरे देतात,
ज्यांना ज्यांना गालबोट लावायचं असतं ते लावतातच. त्यांना किती जरी प्रयत्न केला तरी ते त्यांचा प्रयत्न करतात. पण आपण त्यांच्याकडे लक्ष न देता आपण उलट आपण त्यांची मदत करतात काय काय कार्यकर्ते, तरी सुद्धा त्यांना जाणवतं की नाही बाबा ह्या मंडळाचा कार्यकर्ता आहे, आपण यांना वर्गणी देत नाही, तरी सुद्धा ते आपले आपल्या मदतीला येतात. यांचा आपण आपण त्यांची मुद्दामून कामं करतो. त्यांना कळलं पाहिजे की जय महाराष्ट्र तरुण मंडळाचा कार्यकर्ता हा त्यांना वर्गणी न देता सुद्धा आपण त्यांची मदत करतो, म्हणजे ते पोरं मदत करतात हे त्यांना पण माहिती आहे.
मदतीला धावतोय.
आणि आपली पोरं पण मुद्दामून त्यांचीच मदत करतात. जे बाकीचे वर्गणी देतात त्यांचं तर बाकीचे त्यांचे तर काही कंप्लेंट नसतेच, पण बाकीचे जे आहेत त्यांची आम्ही मुद्दामून का कामं करतो की त्यांना पण त्यांच्या चुका कळायला पाहिजेत, जाणीव व्हायला पाहिजे.
जाणीव व्हायला पाहिजे की गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणजे काय फक्त उडण टप्पू किंवा टपूर नाही. प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता हा कामधंदे सांभाळून, व्यापार, घरदार सगळं सांभाळून हे उत्सव साजरा करत असतो. थोडा वेळ तर प्रत्येकाला द्यावाच लागतो, कारण उत्सव आपला आहे, आपल्याला साजरा करायचा आहे म्हटल्यावर आपल्यालाच उतरावं लागणार आहे, वर्गणी तर मागावीच लागणार आहे. आमच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त वर्गणी मंडळाचा प्रत्येक सभासद गोळा करतो. पण पूर्वापार जी चालत आलेली वर्गणी ती चालू आहे आजपर्यंत. त्यात असं दिवसेंदिवस कमी जास्त होत आले. आता व्यापारपेठ बदलली आहे, पूर्वी इथं मार्केट होतं, आता ते मार्केटवरती शिफ्ट झाले, त्यामुळे वर्गणीवर परिणाम होतो. तर या सगळ्या गोष्टींना अनुसरून आम्ही प्रयत्न करत असतो की उत्सव हा मोठा आणि दरवर्षीपेक्षा जास्त चांगला व्हावा.
नक्कीच काही कार्यकर्ते आहेत. आता तुम्ही जेव्हा वर्गणी मागायला जाता, अनेकांची अनेक अ, प्रतिक्रिया तुम्हाला येत असतील. काहींच्या म्हणजे आता बऱ्यापैकी एक शब्द प्रचलित झालाय जो गणेश मंडळाच्या कार्यकर्त्याला अगदी त्याच्यावरती ठोपला जातो की आले उपटसुंब, की आता मग काय, आता ही उपटसुंब खरंच गणेश मंडळाच्या कार्य कार्यकर्तीमध्ये काय काळामध्ये काय कामं करतात?
अं, आता तर आम्हाला कसं आहे, रस्त्यावरती रस्त्याच्या लेवलला जर आम्ही वर्गणी काढतोय तर वाद हा नाही चालत, लक्षात घ्या. डोकं खूप शांत ठेवून चालावं लागतं आणि वर्गणी काढताना कोण समोरचं काय बोलेल त्याचं प्रत्युत्तर आपण देत नाही. आपण जेवढं शांततेत जेवढं सण आपला साजरा होईल त्याच्यावर आपण प्रतिक्रिया करत असतो.
हट्ट धरता का वर्गणीसाठी?
नाही, हट्ट धरत नाही. हट्ट काय आहे, हट्ट केल्याने विषय दहा दिवसाचा असतो, पण वर्षभर आपल्याला त्यांना सांभाळावं लागतं सगळ्या गोष्टी.
नक्कीच अनेक तुम्हाला प्रतिक्रिया येत असतील. यामध्ये आता दुसरा प्रश्न असा आहे की गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना प्रश्न पण पडतो, आपल्याला यंदा काय देखावा करायचा आहे. तर आता तसं असताना तुम्ही कसं प्लॅनिंग करता, सगळ्यांचं संगनमत घेता, काय करता, का स्वतःच्या मर्जीने बनवता?
कसं आहे ना की आम्ही हा जे गणपती उत्सव जो आहे ते आम्ही वर्षभर वाट बघत असतो की तो दिवस कधी येतोय. ठीक आहे, तर आम्हाला त्यावेळेस आमची वर्षभराची जेवढी पण कलाकृती जी आहे ती आम्ही ती रस्त्यावरती सादर करतो. त्याच्यामुळे आमचे मंडळातले ज्येष्ठ नागरिक लहानपासून मोठ्यापर्यंत, ठीक आहे, त्यांना आनंद खूप होतो की बाबा काहीतरी वेगळं बघायला भेटतं दरवर्षी काहीतरी. यावर्षी आपण शेवटच्या दिवशी स्वर्ग करणार आहे, देखावा हा स्वर्ग.
बरं, आता विसर्जन मिरवणुकीचा मुद्दा काढलाय तर पोलिसांचा कसा तुम्हाला त्रास होतो किंवा होतो किंवा नाही होत, कसं असतं? म्हणजे विसर्जन मिरवणूक म्हणल्यावरती डीजे असतो, धांगडधिंगा असते, कार्यकर्ते बेभान होऊन नाचत असतात, तल्लीन होतात अगदी, कसं असतं एक्सपिरियन्स?
पोलिसांचा त्रास तसं नाही म्हणलं तरी चालेल आणि हो म्हणलं तरी चालेल. तर प्रत्येकाचं त्या त्याच्या हिशोबाने काम चालू असतं मंडळाचं, बाकी काही विषय नाही. आणि कार्यकर्त्याचं जसं आमचं मंडळ लवकरच निघतं. पोलिसांचं म्हणणं असं असतं की लवकरात लवकर उत्सव संपून जे ते व्यवस्थित उत्सव व्हायला पाहिजे. बाकी असं काही त्रास तर नाही होत आमच्या मंडळाला आणि आमच्याकडनं सहकार्य पण खूप केलं जातं आणि पोलीस पण आम्हाला सहकार्य करतातच सगळ्या मिरवणुकी म्हणजे डेक्कनपर्यंत तरी सहकार्य होतच, असं काही विषय नाही.
नक्कीच. खरं तर गणेश मंडळाच्या म्हणजे गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये देखील मोठा कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ आपल्याला पाहायला मिळत असतो. खरं तर काही गणेश मंडळाचे काही अति असे उत्साही कार्यकर्ता असतात जे अगदी दारू पिऊन डीजेच्या तालावरती नाचत असतात, अश्लील हातवारे करत असतात. असे कार्यकर्ते बघताच कुठेतरी आपल्या गणेश उत्सवाला, आपल्या सांस्कृतिक परंपरेला गालबोट लागला असं वाटतंय.
शंभर टक्के ही गोष्ट प्रकर्षाने प्रत्येकाला ह्याची जाणीव असायला पाहिजे. गणप गणपती उत्सव आपल्या महाराष्ट्राची एक, आता त्याला महाराष्ट्राचा राज्याचा महोत्सवाचा दर्जा मिळालेला आहे, तर आपण आपल्या उत्सवाला अशा गालबोट लावणं चुकीचं आहे. अनेक कार्यकर्ते आम्ही पण बघतो की दारू पिऊन अश्लील हातभाव हातभाव करतात, तर ते महिलांच्या दृष्टिकोनात पण ते चुकीचं आहे. आपल्या पण आया बहिणी त्यावेळी मिरवणुकीत सहभागी असतात, सगळ्या आपल्या लेडीज असतात, तर ते असे अश्लील हावभाव करणे, अंगविक्षेप करणे काहीतरी हे शंभर टक्के चुकीचं आहे. प्रत्येक गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी याची जाणीव ठेवली पाहिजे आणि आपला उत्सव असल्या दारुड्या लोकांपासून किंवा असल्या विचित्र हातभाव करणाऱ्या लोकांना प्रत्येकाने आटोक्यात आणलंच पाहिजे. या बाबतीत कुठलं दुमत असायचं कारण नाही आहे. आमच्या मंडळाने पण गेले अनेक वर्ष आम्ही पण स्पीकरच लावतो, पण या गोष्टीची आम्ही शंभर टक्के काळजी घेतो की आमच्याकडून मिरवणुकीच्या दरम्यान असलं कुठले कृत्य होणार नाही की ज्याने प्रशासनाला त्रास होईल किंवा सामान्य नागरिकाला त्रास होईल. असले अंगविक्षेप करणे, कुठल्या महिलेला अश्लील हावभाव करणे याची कुठली तसदी होणार नाही, याची आम्ही शंभर टक्के काळजी घेतो.
असं म्हणतात की कुठल्याही क्षेत्रात जर काही घडायचं असेल तर अगदी गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा कुठेही जाऊ शकतो. तर काय वाटतं, गणेश मंडळाचा कार्यकर्ता आज कुठं पोहोचलेला आहे?
शंभर टक्के नियोजनाच्या बाबतीत गणेश मंडळापासूनच जी प्रेरणा मिळते, म्हणजे लहानपणापासून जो कार्यकर्ता मोठा होत जातो तर तो गणेश मंडळाचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या गोष्टी व्यावहारिक ज्ञान जे आपण म्हणतो ते गणेश मंडळाच्या कार्यकर्त्याला प्र प्रत्येकाला आलेलं असतं. आपण जर आत्ता या या भागातलं जर बघायला गेलं तर कसबा भागातले आपले आमदार मा हेमंत भाऊ रासने असतील, ते पण गणेश मंडळाचे कार्यकर्ते आहेत, आज ते आमदार आहेत. परत आपले खासदार का केंद्रीय मुरलीधर अण्णा मोहोळ, ते केंद्रीय राज्यमंत्री झालेले आहेत, ते पण गणेश मंडळाचे कार्यकर्ते आहेत. अशा अनेक उदाहरणं आहेत की जे गणेश मंडळाच्या स्तरावरनं अशा लेवलला पोहोचलेत की जिथं त्यांनी त्यांची स्वतःची छाप उमटवली.
नक्कीच आता तुम्ही वर्गणी तर मागताय, तुम्हाला वाईट चांगले बरे वाईट चांगले अनुभव येत असतील, मात्र ज्यावेळेस तुम्ही रस्त्यावरती उतरून काही अडीअडचणी आली, काही इथल्या आजूबाजूच्या नागरिकांना काही अडीअडचणी आली, तर याच लोकांच्या हाकेला धावून जाणारे तुम्हीच सगळे कार्यकर्ते असता. आपण सर्वांनी कोविड सारख्या एवढा महामारीचा काळ बघितलेला आहे, त्यावेळेस हेच चौकातले सगळी मुलं या लोकांच्या मदतीला धावून जातात, त्यावेळेसची नेमकी भावना काय असते आणि ज्यानंतर ज्या जेव्हा त्यांची तुम्ही मदत करता त्यांची त्यावेळेसची प्रतिक्रिया नेमकी कशी असते?
आता कोरोनासारखा जेव्हा मोठा आजार आला होता तेव्हा लोकांना नातेवाईकांना भेटणं किंवा जवळ असणं हे पॉसिबल नव्हतं. तेव्हा प्रत्येक चौकातला कार्यकर्ता आणि मंडळाचा कार्यकर्ता तिथे अवेलेबल होता आणि प्रत्येकाला कुठली गरज लागली म्हणजे दवाखान्यापर्यंत नेण्यापासून ते कोणाची मयत झाली किंवा काय झाली तिथं फक्त एक कार्यकर्ताच उभा होता. कारण ह्या रोगामध्ये कुठलाही नातेवाईक येण्यासाठी पॉसिबल नव्हता आणि कोण भली भली लोक एक आजारी झालेल्या माणसाला हात लावणं टाळत होता. कुठल्याही प्रसंगामध्ये मागचा पुढचा विचार न करता लोकांच्या हाकेला धावून जातो म्हणजे जातोच.
नक्कीच कार्यकर्ता हा लोकांच्या मदतीला धावून जातो, मात्र लोक त्याची जाणीव ठेवतात का?
क्वचित काही लोक ठेवत ठेवत असतील, ते वर्गणीला कधी त्रास देत नाही, जे काही दुकानदार असतील, पण बाकीचे जे आहेत त्यांना काही जाण नसते. आणि कार्यकर्ता हा तुम्ही त्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये जरी पाठवलं तरी तो कोणत्याही कामाला तो कार्यरत होतोच आणि तो त्याच्या कामाचं तो शंभर टक्के योगदान देऊन त्या कामाला पूर्णपणे योगदान देतो.
मी आता बरेच काही गणपती मंडळांच्या कार्यकर्त्यांशी बोलत असतो, अगदी मला सगळ्यांच्या तोंडून एक वाक्य ऐकायला मिळालं की आपल्याला यंदा टॉपचं नियोजन करायचं आहे. आता टॉपचं नियोजन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे?
टॉपचं नियोजन म्हणजे प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्याला वाटत असतं की आपला सण हा मोठा व्हावा, म्हणजे आपण जे ह्या वर्षी केले त्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी आपला उत्सव अजून मोठा व्हावा. आता वर्गणीच्या ह्याच्या स्वरूपात जर सांगायचं झालं, दरवर्षी खर्च प्रत्येक गोष्टीचे वाढत चाललेत, मग ते फुलं असो, डिझेल, पेट्रोल या सगळ्या गोष्टींचे खर्च वाढत चाललेत. हे गोष्टी व्यापाऱ्यांना लवकर लक्षात येत नाही. आता आम्ही दोन पैसे वाढून मागितले तर व्यापाऱ्यांना असं वाटतं की ते पैसे आम्ही स्वखर्चासाठी मागतोय किंवा कुठल्या गैर काना कामासाठी मागतोय. पण प्रत्येक गोष्टीचे आता प्राईस वाढत चालली, पैसे वाढत चाललेत आणि प्रत्येकाला वाटत असतं की आपलं हे जे मंडळ आहे दिवसेंदिवस ह्याचं नाव मोठं व्हावं, आपलं काम मोठं व्हावं, आपल्या ह्याच्यातून अजून बरीचशी कामं साध्य करतात, जसे की सार्वजनिक उत्सव असतील, सामाजिक उपक्रम असतील, परत आपलं शिवजयंती झाली, गणेश उत्सव झाला, दहीहंडी झाली, नवरात्र, आपल्याला बरेचसे सण आहेत. तर प्रत्येक सणासाठी आपली एकच आशा असते की आपला सण हा एक उत्तम दर्जाचा व्हावा, यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
मंडळी, मी या सगळ्या अ, अ, कार्यकर्त्यांशी मी संवाद साधत होतो, तर यांच्या अवतीभोवती हा अ, ही श्वान जे आहे त्या ठिकाणी यांच्या अवतीभोवती फिरत होता. आता हा सुद्धा ही सुद्धा या गणेश मंडळाच्या कार्य अ, त्यांच्या कार्यकार अ, कार्यकर्त्याचा एक भाग आहे असं मला यांनी सांगितलं. काय आहे हिची स्टोरी, काय नाव आहे तिचं?
ते स्ट्रीट डॉग आहे ॲक्च्युली, पण ते मागच्या बऱ्याच वर्षांपासून आमच्या इथं राहतं आणि गेली चार वर्ष प्रत्येक ठिकाणी वर्गणीला असेल किंवा राम मंदिराचं जे ओपनिंग झालं त्यावेळी घरोघरी जे अक्षता वाटप झाले, ते प्रत्येक कार्यक्रमाला ते आमच्यासोबत उपस्थित असतात. अख्खे जेवढी वर्गणी आमची ते प्रत्येक ठिकाणी ते येतं. म्हणजे एक प्रकारे या मंडळाचं एक एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणता येईल त्याला.
नक्कीच आपण पाहिलं की अगदी प्राण्यांपासून ते गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा गणरायाच्या आगमनाची आतुरता लागलेली आहे आणि हीच आतुरता आपल्या सर्वांना गणरायाचं मोहक रूप पाहण्यासाठी अ, पुढील काही दिवस आणखी वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे आता तुमच्याकडे जर गणप गणेश उत्सवाची तयारी सुरू झाली असेल तर तुम्ही यंदा कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा करणार ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा BakharLive. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.